साधे शब्द. चला आता वाचूया. क म ल कमल. ब ट न बटन. ब द ल बदल. म द न मदन. स र ब त सरबत. क र कर. अ भ य अभय. भ ज न भजन. क र कर. अ म र अमर. प ट क न पटकन. व र वर. च ढ अमर पटकन वर चढ. ग न प त गणपत. क र व त करवत. ध र धर. गणपत करवत धर. श र द शरद. ल व क र लवकर. क म ळ कमळ. ब घ बघ. शरद लवकर कमळ बघ. न य न नयन. भ र भ र भरभर. च ल चल. नयन भरभर चल. अ क ब र अकबर. ब द क बदक. प क ड पकड. अकबर बदक पकड. ब ब न बबन. अ ज ग र अजगर. ब घ बघ. बबन अजगर बघ.
अ ह म the Ahmad. फ न स फणस. उ च ल उचल. अहमद फणस उचल. श ब न म शबनम. अ ल ग द अलगद. उ त र शबनम अलगद उतर. ज ग न जगन. ज ल द जलद. प ळ पळ. जगन जलद पळ. क र न करण. व ज न वजन. उ च ल उचल. करण वजन उचल. अ ज य अजय. द ग ड दगड. ढ क ल ढकल. अजय दगड ढकल. अ श य अक्षय. प ट क न पटकन. ब स बस. प क ड पकड. अक्षय पटकन बस पकड.